प्रभाग क्रमांक 22मधून हर्षदा रमेश सोळसे व रमेश सोळसे ह्यांना भाजपतर्फे उमेदवारी देण्यात आलेली आहे. आपण आता भेटतो आहोत रमेश सोळसे यांना आणि हर्षदा सोळसे यांना. नमस्कार हर्षदाताई.
नमस्कार.
बरं, तुम्ही काय सांगाल, आता तुम्ही मतदारांना भेटत आहात, प्रभागामध्ये फिरत आहात, तर तुम्हाला एकूण साधारणतः मतदारांची काय प्रतिक्रिया जाणवली?
प्रभाग क्रमांक 22 म्हणजेच आमचा जुना प्रभाग क्रमांक 43 आणि प्रभाग क्रमांक 28 हे दोन्ही प्रभाग एकत्र होऊन पॅनलला आता प्रभाग क्रमांक 22 आहे. प्रभाग क्रमांक 43मध्ये 2010ला माझे मिस्टर रमेश जनार्दन सोळसे हे निवडून आलेले. त्यानंतर 2015ला इलेक्शन झालं, त्यावेळेस मी हर्षदा सोळसे प्रभाग क्रमांक 43मधून निवडून आली होती. त्यामुळे हा प्रभाग आम्हाला काही नवीन नाही आहे. हा प्रभाग आमचा अतिशय चांगला परिचयाचा आहे. आम्ही प्रत्येक ठिकाणी त्या वॉर्डमध्ये गेलो, प्रत्येकाच्या घरी गेल्यावरती आम्हाला त्या लोकांकडून एकच प्रतिसाद असतो की तुम्हाला प्रचाराची गरज काय, तुम्ही इतकी कामं केलेली आहेत. आजपर्यंत रमेश सोळसे यांनी या दोन्ही प्रभागांमध्ये इतकी कामं केलेली आहेत की आम्हाला तिथून लोकांचा खूप चांगला प्रतिसाद येतोय. लोक म्हणतात की आमचं मत तुम्हालाच आहे, कारण विकास करणारा माणूस त्यांना पाहिजे आणि रमेश सोळसे हे विकासाचं खरं नाव आहे आणि आजपर्यंत त्यांनी या दोन्ही प्रभागाला अतिशय चांगलं जपलेलं आहे. माणुसकीचं एक नातं त्यांनी तयार केलेलं आहे. प्रभाग क्रमांक 28, जुना प्रभाग क्रमांक 28 हा जो प्रभाग आहे त्या प्रभागाचे 2015ला तनुजा गोळे या तिथून निवडून आलेल्या नगरसेविका होत्या. त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे, पण त्यांचं सामाजिक कार्य जास्त आहे, त्यामुळे त्यांना राजकारणामध्ये तसा काही काही फारसा काही आता इंटरेस्ट नाही आहे. त्यामुळे त्यांनी आशिषदादा गोळे यांनी माझे मिस्टर रमेश सोळसे यांना सांगितलं की प्रभाग क्रमांक 28मध्ये आता तू काम कर. तेव्हापासून म्हणजे कोरोनाच्या काळापासून आज 8 वर्ष झाली. या 8 वर्षामध्ये तिथे माझे मिस्टर रमेश सोळसे हे त्या प्रभागामध्ये काम करत आहेत. त्यामुळे दोन्ही प्रभाग आमच्या अतिशय परिचयाचे आहेत. दोन्ही प्रभागांमध्ये आम्ही प्रचाराला गेलो की आम्हाला नवीन असं काही वाटत नाही. लोक म्हणतात की अरे तुम्ही आपलीच माणसं आहेत, आमचं मत तुम्हालाच, कारण आमचं मत आम्हाला विकासाला आणि भारतीय जनता पार्टीलाच मत द्यायचं आहे.
तुम्ही समाधानी आहात का? तुम्ही जी कामं केलेली आहेत तर त्याच्यावरती तुम्ही समाधानी आहात?
नक्कीच, आम्ही जे कामं केलेली आहेत त्यावरती आमची जनताही समाधानी आहे, सगळे मतदार राजा आमच्यावरती खुश आहे आणि त्याच विकास कामांच्या जोरावरच आम्हाला मतदार राजा आम्हाला आज मत देणार आहे.
कारण आम्ही आत्तापर्यंत प्रभागामध्ये कोणत्याही वेळेला, कोणत्याही अगदी सकाळी पहाटे 5-6 वाजता जरी फोन आला तरी पण त्यांचा फोन उचलणारा रमेश सोळसे हा मला वाटतं एकटा नगरसेवक असेल की कोणत्याही वेळेला फोन आला तरी लोकांना फोन उचलणार, त्यांचं काम करून देणार आणि त्यांच्या एका मेसेजला सुद्धा रिप्लाय देणारा माणूस हा असेल. कारण आत्ता आम्ही प्रभाग क्रमांक 22चा एक ग्रुप तयार केलेला आहे की जेणेकरून लोकांना फोनही करायला नको किंवा ऑफिसपर्यंत येण्याचा त्रासही नको, की त्या ग्रुपवरती एक मेसेज केला की त्यांचे प्रॉब्लेम लगेच सॉल्व्ह केले जातात.
तुमचं पुढचं विजन काय असणार आहे किंवा कुठल्या पद्धतीने किंवा कशा, कारण आता पुढचं म्हणजे सध्याचं पर्व हे विकासाचं आहे, तर विकासाच्या दृष्टीने किंवा अधिकाधिक प्रगत करण्यासाठी तुम्ही तुमचा प्रभाग कशा पद्धतीने कार्यरत करणार आहात?
नक्कीच आमच्या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक आता नवीन जो आहे तो प्रभाग क्रमांक 22 म्हणजे जुना प्रभाग क्रमांक 43 आणि 28 या दोन्ही प्रभागांमध्ये आतापर्यंत आम्ही विकास कामं केलेलीच आहेत, लोकांच्या समस्या सोडवतो. त्याचबरोबर आमचं अतिशय चांगलं उदाहरण आमचं द्यायचं झालं तर प्रभाग क्रमांक 43 मधील मी नानासाहेब धर्माधिकारी उद्यान, त्या ठिकाणी डम्पिंग ग्राउंड होता. जवळजवळ पूर्ण बदलापूरमधील जो कचरा आहे तो कचरा या ठिकाणी टाकला जायचा. MIDCचा पण पूर्ण कचरा या ठिकाणी येऊन टाकला जायचा. पण आज त्या जागेचं सोनं झालेलं आहे. कारण आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांची जर प्रतिक्रिया तुम्ही घेतली तर तुमच्या लक्षात येईल की बाजूचा परिसर कसा होता आणि आज त्यांना त्यामध्ये काय बदल दिसतोय. हे आमचं एक उदाहरण आहे, खूप अतिशय चांगलं उदाहरण आहे की नानासाहेब धर्माधिकारी उद्यान आम्ही तयार केले. नुसतं उद्यान तयार नाही केलं तर आजपर्यंत, कारण त्या उद्यानाला सुद्धा निर्मिती करून आज जवळजवळ 10-12 वर्ष झालेली आहेत, पण अजूनही जर तुम्ही त्या उद्यानाची जर परिस्थिती बघितली तर पूर्ववत जसं आम्ही त्यावेळेस उद्यानाचं उद्घाटन केलं तसंच उद्यान तुम्हाला आत्ताही बघायला मिळेल. अशाच अजूनही आमच्या प्रभागामध्ये जिथे जिथे आम्हाला खूप काही करण्याची गरज आहे, खूप काही करायचं आहे आम्हाला आमच्या प्रभागामध्ये, पण आमच्या प्रभागामध्ये जसे रिझर्वेशन पडलेले आहेत तर त्या रिझर्वेशनची जागा लक्षात घेऊन आम्ही नक्कीच आमच्या प्रभागाला अधिकाधिक सुशोभित करण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी हर्षदा रमेश सोळसे आणि माझे मिस्टर रमेश जनार्दन सोळसे, आम्ही दोघंही प्रभाग क्रमांक अ आणि ब या पॅनलचे उमेदवार आहेत. येत्या 2 डिसेंबरला मंगळवारी आपलं मतदान आहे. त्या दिवशी माझं आपल्या प्रभागातील प्रभाग क्रमांक 22 मधील सर्व नागरिकांना आवाहन राहील की आपण येत्या 2 डिसेंबरला घराच्या बाहेर पडून आवर्जून फक्त आमच्या दोघांसाठी सर्वांनी घराच्या बाहेर पडून मतदान करायचं आहे. आपलं मत आमच्या विकासासाठी राहील. आपलं निशाणी आहे कमळ आणि आपला पक्ष आहे भारतीय जनता पार्टी.